करता पुरेची ना पाहता ऐसे मत तुझे श्री अनंताची पदवी तरी मग ते केवी श्रीहरी म्हणसी परमात्मा परी ये दास नाम. करवी हे हिंसक का करविसी? हेची विचारी ऋषिकेशा, तू मानू नेदसी कर्मलेशा, आणि ऐसणी हे हिंसा करवित आहासी. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे, तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्. देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे? आता संपले म्हणे पा आघवे विवेकाचे. हा गा उपदेश जरी ऐसा, तरी अपभ्रंशु तो कैसा? आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. वैद्यू पथ्य वारोनी जाये, मग जरी आपणची विषसुये, तरी रोगिया कैसे नेजिये सांगे मज. जैसे आंधळे सुईजे आव्हाटा, का माजव नदीजे मर्कटा, तैसा उपदेशु हा गोमटा ओढवला आम्हा. मी आधीची काही नेणे, वरी कवळिलो मोहे येणे. श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुछिला तुझ, तव तुझी एक एक नवाई, एथ उपदेशा माझी गोबाई, तरी अनुसरलिया काई ऐसे कीजे. आम्ही तनुमनु जीवे, तुझिया बोला ओठंगावे, ताणी तुवाची ऐसे करावे, तरी सरले म्हणे. आता ऐसिया परिबोधिसी, तरी निके आम्हा करिसी, एत ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे.
तरी ये जाणीवेचे खीर सरले, परी आणिक एक से जाहले, जे थिते हे ढवळले मानस माझे.
तेवीचे श्रीकृष्णा हे तुझे
चरित्र काही नेणिजे, चित्तपासी माझे येणे मिशे, ना तरी झकवी तू आहासी माते, की तत्वची कथिसी ध्वनिते, हे अवगमिता निरुते जाणवेना. म्हणून ऐके देवा हा भावार्थू आता न बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे, परी ऐसाही निके परियसे, श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. देखे रोगाते जिणावे, औषध तरी देयावे, परी ते अतिरुच्च भावे मधुर जैसे, तैसे सकलार्थ भरित तत्व तरी सांगावे उचित, परी बोधे माझे चित्त जया परी. देवा तुझ ऐसा निजगुरु, आजी आरती धनी कान करू, एथ भीड कवनाची धरू तू माय आमुची. हागा कामधेनूचे दुभते, दैवे जाहले जरी आपैते, तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवन साकडे, का आपुलेनी सुरवाडे इच्छावेना. देखे अमृत सिंधू ते ठाकावे, मग तहानाची जरी फुटावे, तरी सायासु का करावे मागील ते. तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री कमळापती, तो तू दैवे आजी हाती जाहलासी जरी, तरी आपुलिया सवेशा कान मागावासी परेशा. देवा सुकाळू हा मानसा पाहला असे, देखे सकळार्तीचे जी आले, आजी पुण्य यशासी आले, हे मनोरथ जाहाले विजयी माझे. जी जी परम मंगळ धामा, सकळ देव देवोत्तमा, तू स्वाधीन आजी आम्हा म्हणोनिया. जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरू नाही, स्तन्या लागोनी पाही जिया परी, तैसे देवा तू ते पुसी जतसे आवडे ते, आपुले निआरते कृपानिधी. तरी पारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. श्री भगवानुवाच लोकेऽस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ, ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. या बोला श्री अच्युतु म्हणतसे विस्मितु, अर्जुना हा ध्वनितु अभिप्रावो. जे बुद्धियोगु सांगता
सांख्यमत संस्था प्रगटिली स्वभावता प्रसंगे आम्ही. तो उद्देशू तो नेणसीची म्हणून क्षोभलासी वायाची. तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही. अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकिया दोन्ही निष्ठा. मजची पासोनी प्रगटा अनादि सिद्धा. एको ज्ञान योगु म्हणिजे जो सांख्यी अनुष्ठिजे. जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. एको कर्मयोगु जाण जेथ साधक जन निपुण. होऊनिया निर्वाण पावती वेळे. हे मार्गु तरी दोन्ही परी एकवटती निदानी. जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. का पूर्वा परसरिता भिन्न दिसती पाहता. मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती शेखी.
तैशी दोन्ही मते
सूचिती एका कारणाते परी उपास्ती ते योग्य ते आधीन असे. देखे उत्प्लवना सरिसा पक्षी फळासी झोंबे जैसा. सांगे नरू केवे तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे ढाळे केवू तेनी एके वेळे. तया मार्गाचे निबळे निश्चित ठाकी. तैसे देख पाविहंग ममते अधिष्ठोनी ज्ञानाते. सांख्य सद्य मोक्षाते आकळिती. हेर योगिये कर्माधारे विहितेची निजाचारे. पूर्णता वसरे पावते होती. न कर्मणा मनारंभान नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते. न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. वाचोनी कर्मारंभ उचित न करिता सिद्धवत. कर्महीना निश्चित होईजे ना की प्राप्त कर्म सांडिजे. हेतुलेनी नैष्कर्म्य होईजे. हे अर्जुना वाया बोलिजे मूर्खपणे. सांगे पैल तिरा जावे ऐसे व्यसन का जेथ पावे. तेथ नावे ते त्यजावे घडे केवी. ना तरी तृप्ती इच्छिजे तरी कैसेनी पाकू न कीजे. की सिद्धुही न सेविजे केवी सांगे. जव निरार्थता नाही तव व्यापारू असे पाही. मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे. म्हणून ऐके पार्था जया नैष्कर्म्य पदी आस्था. तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. आणि आपुलाली चाडे आपा दिले हे मांडे. की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. हे वायाची सैरा बोलिजे उकलू तरी देखोनी पाहिजे. परी त्यजता कर्म न त्यजे निभ्रांत मानी. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत्. कार्यते ह्यवशः कर्म सर्व प्रकृतिजैर्गुणैः.
जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान. जे चेष्टा ते गुणाधीन आपैसी असे.
देखै विहित कर्म जेतुले.
ते सडे जरी ओसंडिले तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. सांगे श्रवणी ऐकावे ठेले की नेत्रीचे तेज गेले. हे नासारंध्र बुजाले परिमळूने घे. ना तरी प्राणापान गती की निर्विकल्प जाहली मती की क्षुधा तृषादी आरती खुंटलिया. हे स्वप्नावबोधू ठेले की चरण चालो विसरले. हे असो काय निमाले जन्म मृत्यू. हे न ठकेची जरी काही तरी सांडिले ते काई. म्हणून कर्म त्यागो नाही प्रकृती म्हणता. कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृती गुणे. एरी धरी मोकली अंतःकरणे वाहिजे वाया. देखे रथी आरूढिजे मग जरी निश्चळा बैसिजे तरी चळा होऊनी हिंडिजे परतंत्रा. का उचलिले वायुवशे चळे शुष्क पत्र जैसे निचेष्ट आकाशे परिभ्रमे. तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिय विकारे नैष्कर्म्युही व्यापारे निरंतर. म्हणून संगू जव प्रकृतीचा तव त्यागून घडे कर्माचा. ऐसियाही करू म्हणती तयांचा आग्रहोची उरे. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन्. इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती. परी कर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी तया कर्म त्यागून घडे. जे कर्तव्य मनी सापडे वरी नटती ते पुढे दरिद्र जाण. ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा ओळखावे तत्वता भ्रांती नाही. आता दे अवधान.
प्रसंगे तुझ सांगेन.
या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा. यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन. कर्मेन्द्रियैः कर्मयोग मसक्तः स विशिष्यते. जो अंतरी दृढ परमात्मरूपे गूढ बाह्य भागू तरी रूढ लौकिको जैसा. जो इंद्रिया अज्ञान करी विषयांचे भय न धरी प्राप्त कर्म ना वेरी उचित जे जे. तो कर्मेंद्रिये कर्मी रहाटता तरी न नियमी परी तेथीचे निउर्मी झाकोळेना. तो कामना मात्रे न घेपे मोह मळे न लिंपे जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र. तैसा संसर्गा माझी असे सकळांसारिखा दिसे. जैसे तोय संगे आभासे भानुबिंब. तैसा सामान्यत्वे पाहिजे तरी साधारणूची देखिजे. एरवी निर्धारिता निजे सोय जयाची. ऐशा चिन्नी चिन्नितू देखसी तोची मुक्तो आशा पाश रहितो ओळख पा.
अर्जुना तोची योगी विशेष जे जो जगी, म्हणून ऐसा होय या लागी म्हणी पेतू ते. तू मानसा नियमो करी निश्चळू होय अंतरी, मग कर्मेंद्रिये व्यापारी वर्ततू सुखे. नियतं कुरु कर्म त्वं कर्म जायो ह्यकर्मणः, शरीरयात्रापि च ते न प्रसिद्धेद कर्मणः. म्हणून नैष्कर्म्य होआवे तरी एथ ते न संभवे, आणि निषिद्ध केवी रहाटावे विचारी पा. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करुणी प्राप्त, ते कर्म हेतु रहित आचरे तू. पार्था आणि कही एक नेनसी तू हे कवतिक, जे ऐसे कर्म मोचक आपैसे असे. देखे अनुक्रमाधारे स्वधर्मो जो आचरे, तो मोक्षु तेणे व्यापारे निश्चित पावे. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः, तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसङ्गः समाचर. स्वधर्मो जो बापा तोची नित्ययज्ञो जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. हा निजधर्मु जय सांडे आणि कुकर्मी रती घडे, तैची बंधू पडे सांसारिक. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करे तया बंधन कहीच न घडे. हा लोकू कर्मे बांधिला जो परतंत्रा भूतला, तो नित्ययज्ञाते चुकला म्हणून या. आता येची विषयी पार्था तुझ सांगेन एकमी कथा, जै सृष्ट्यादी संस्था ब्रह्मेने केली. सह यज्ञा प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः, अनेन प्रसविष्यध्व मेष ओस्त्विष्टकामधुक्. तै नित्ययागसहिते सृजिली भूते समस्ते, परिनेणती चिते यज्ञाते सूक्ष्म म्हणोनी. ते वेळी प्रजी विनविला ब्रह्मा, देवा काय आश्रयो येथ आम्हा, तव म्हणे तो कमळ जन्मा भूता प्रती. तुम्हा वर्ण विशेष वशे आम्ही हा स्वधर्मोची विहिला असे, या ते उपासा मग पैसे पुरती काम. तुम्ही व्रते नियमून करावे, शरीराते न पीडावे, दुरी केही न वचावे तीर्थासी गा. योगादिके साधने साकांक्ष आराधने, मंत्रतंत्र विधाने झणी करा. देवतांतरा न भजावे हे सर्वथा काही न करावे, तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. अहेतुके चित्ते अनुष्ठापाययाते, पतिव्रता पती ते जिया परी. तैसा स्वधर्म रूप मखू हाची सेव्यु तुम्हा एकू, ऐसे सत्य लोक नायकू बोलता जाहला. देखा स्वधर्माते भजाल तरी कामधेनु हा होईल, मग प्रजा होन संडील तुमते कदा. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः. परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यथ. जै येणे करुणे समस्ता परितोषु होईल देवता. मग ते तुम्हा ईप्सिता अर्था ते देती. या स्वधर्म पूजा पूजिता देवता गणा समस्ता योगक्षेमो निश्चिता करीती तुमचा. तुम्ही देवा ते भजाल देव तुम्हा तुष्टतील. ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथ. तेथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपैसे सिद्धी जाईल. वांछितही पुरेल मानसीचे. वाचा सिद्धी पावाल आज्ञापक हो आल. म्हणिये तुमते मागतील महारुद्धी. जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर ओळगे फळभार लावण्येसी. इष्टान भोगान हि वो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः. तैर्दत्तान प्रदायैभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सः. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी. ऐसे समस्त भोग भरित होवाल तुम्ही अनार्त. जरी स्वधर्मैक निरत वर्ताल बापा. का जालिया सकळ संपदा जो अनुसरेल इंद्रिय मदा. लुब्ध होवोनिया स्वादा विषयांचिया. तिही यज्ञ भाविकी सुरी जे हे संपत्ती दिधली पुरी. तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन. प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणाचे. विमुख होईल गुरुभक्ती आदर न करील अतिथी. संतोषणे दिल ज्ञाती आपुलिये. ऐसा स्वधर्म क्रिया रहितु आथिलेपणे प्रमत्तु. केवळ भोगासक्तो होईल जो. तया मग पाओ थोर आहे जेणे हे हातीचे सकळ जाये. देखा प्राप्तहीन लाहे भोग भोगू. जैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासू न करी. का निदैवाच्या घरी न राहे लक्ष्मी. तैसा स्वधर्मू जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला. जैसा दीपासवे हरपला प्रकाशु जाय. तैसी निजवृत्ती जेथ सांडे तेथ स्वतंत्र ते वस्ती न घडे. ऐका प्रजा हो हे पुढे विरंची म्हणे. म्हणून स्वधर्मू जो सांडील तया ते काळू दंडील. चोरू म्हणोनी हरील सर्वस्व तयाचे. मग सकळ दोष भवते किवसोनी घेती तया ते. रात्री समयी स्मशानाते भूते जैसी. तैसी त्रिभुवनीची दुःखे आणि नानाविधे पातके. दैन्य जात तितुके तेथेची वसे.
ऐसे होय तया उन्मत्ता मग न सुटे बापा रुदता कल्पांती ही सर्वथा प्राणीगण हो. म्हणून निजवृत्ती हे न संडावे इंद्रिये बरळो नेदावे ऐसे प्रजाते शिकवी चतुराननु. जैसे जळचरा जळ सांडे मग तत्क्षणी मरण मांडे हा स्वधर्मो तेने पाडे विसंबो नये. म्हणून तो आपुलालिया कर्मी उचिते निरत व्हावे पुढत पुढते मणिपत असे.
समष्टी
यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. देखा विहित क्रियाविधी निर्हेतुका बुद्धी जो असते समृद्धी विनियोगू करी. गुरु गोत्र अग्नि पूजी अवसरी भजे द्विजी निमित्तादिकी यजी पितरोद्देशे. या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष स्वभावतः उरे जे जे ते सुखे आपुले घरी कुटुंबेसे भोजन करी की भोग्यची ते निवारी कल्मषाते. ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडिजे तो अघी जया परी महारोगी अमृत सिद्धी. की तत्वनिष्ठू जैसा नागवे भ्रांतिलेशा तो शेष भोगी तैसा नाकळे दोषा. म्हणून स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेचे विनियोगिजे मग उरे ते भोगिजे संतोषेसी. हे वाचोनी पार्था रहाटो नये अन्यथा ऐसी आद्य हे कथा श्री मुरारी सांगे. जे देहची आपण पे मानिते आणि विषयांते भोग्य म्हणते या परते न स्मरते अनेक काही. हे यज्ञोपकरण सकळ नेन तसा ते बरळ अहं बुद्धी केवळ भोगू पाहते. इंद्रिय रुची सारिखे करविते पाकनिके ते पापिये पातके सेविते जाण. संपत्ती जात आघवे हे हवन द्रव्य मानावे मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदि पुरुषी. हे सांडोनिया मूर्ख आपण पेया लागी देख निपजविती पाक नानाविध. जिही यज्ञ सिद्धी जाये परेशा तोषु होये ते हे सामान्य अन्न न होये म्हणोनिया. हे न म्हणावे साधारण अन्न ब्रह्मरूप जाण जे जीवन हेतु कारण विश्वायया. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञकर्म समुद्भवः.
अन्नास्तव भूते प्ररोहो पावती समस्ते मग पर्जन्यु या अन्ना ते सर्वत्र प्रसवे. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितं. तया पर्जन्या यज्ञी जन्म यज्ञाते प्रगटी कर्म कर्मासी आदि ब्रह्म वेदरूप. तया वेदाते परात्पर प्रसवतसे अक्षर म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध. परिकर्माची मूर्ती यज्ञी अधिवासु श्रुती ऐके सुभद्रापती अखंडगा. एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति हयः. अघायुरिन्द्रियारामो मोघं पार्थ सजीवति. ऐशी हे आदी परंपरा संक्षेपे तुझ धनुर्धरा सांगितले या अध्वरा लागून या. म्हणून समूळ हा उचितु स्वधर्मरूप क्रतु नानुष्ठी जो मत्तु लोकी इये. पातकांची राशी जान भार भूमीसी जो कुकर्मे इंद्रियांसी उपेगा गेला. ते जन्म कर्म सकळ अर्जुनाती निष्फळ जैसे का अभ्रपटल अकाळीचे का गळास्तन अजेचे तैसे जियाले देखे तयाचे जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना. म्हणून ऐके पांडवा हा स्वधर्मो कवने न संडावा सर्व भावे भजावा हाची एको. हागा शरीर जरी जाहले तरी कर्तव्य ओघे आले मग उचित का आपुले ओसंडावे. परिसपा सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची खंती करीती कर्माची ते गा वंढेगा. यस्त्वात्मरतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च सन्तुष्टस्तस्य कार्यं न विद्यते. देखे असते निदेहधर्मे एततोची कोण लिंपे कर्मे जो अखंडित रमे आपण पाची. जे तो आत्मबोधे तोषला तरी कृतकार्यु देखे जाहला म्हणून सहजे सांडवला कर्म संगू. नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेनेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः. तृप्ती जालिया जैसी साधने सरती आपैसी देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. जववरी अर्जुना तो बोधू भेटेना मना तवची यया साधना भजावे लागे. तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. म्हणून तू नियतु सकळ कामना रहितु होवोनिया उचितु स्वधर्मे रहाटे. जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था ते कैवल्य पद तत्वता पातले जगी. कर्मणैव हि संसिद्धि मास्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि. देखपा जनकादिक कर्मजात अशेख न सांडिता मोक्ष सुख पावते जाहले. या कारणे पार्था हो आवी कर्मी आस्था हे आणि काही एकार्था उपकारेल. जे आचरता पण पया देखी लागेल लोकायया तरी चुकेल हा अपाया प्रसंगेची. देखे प्राप्तार्थ जाहले जे निष्कामता पावले तयाही कर्तव्य असे उरले लोका लागी. मार्गी अंधा सरिसा पुढे देखनाही चाले जैसा अज्ञाना प्रगटावा धर्मो तैसा आचरोनी. आगायसे जरी न कीजे तरी अज्ञाना काय उमजे तिही कवने परिजाणजे मार्गाते या. यद्यदाचरति श्रेष्ठस् तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हेत वडील जे जे करीते तया नामो धर्मो ठेविते तेची एर अनुष्ठिते सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे विशेषे आचरावे लागे संती. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणे. आता निकांच्या गोठी कायशा सांगो किरीटी देखे मीच ये रहाटी वर्तत असे. काय साकडे काही माते की कवने के आरते आचरे मी धर्माते मनसी जरी तरी पुरतेपणा लागे आणि को दुसरा नाही जगी. ऐसी सामुग्री माझ्या अंगी जाणसी तो. मृत गुरुपुत्र आणिला तो त्वा पवाडा देखिला तोही मी उगला कर्मी वर्ते. यदि हेहं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः.
परी
स्वधर्मी वर्ते कैसा साकांक्षुका होय जैसा तयाची एका उद्देशा लागोनिया. जे भूतजात सकळ असे आम्हाची आधीन केवळ तरी न व्हावे बरळ म्हणोनिया.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की.